मिरा रोडच्या इंद्रलोक येथील परिसरातील स्थानिक रहिवाशी स्मशानभूमीच्या विरोधात एकवटले असून मतदान करणार नाही असे बॅनर झळकवून त्यांनी आंदोलनाचा पवित्रा उचलला आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी काही दिवसांपूर्वी पर्यावरणपूरक सर्वधर्मीय स्मशानभूमी होणार अशी घोषणा केली होती. याला आता स्थानिकांचा तीव्र विरोध होताना दिसत आहे. स्थानिकांच्या इमारतीबाहेर इकडे स्मशानभूमी झाली तर तेथील रहिवाशांना त्रास होणार आहे. स्मशानभूमी जिथे होणार आहे तो परिसर म्हणजेच इंद्रलोक आहे. तेथे 45 पेक्षा जास्त उच्चभ्रू इमारती आहेत. तेथील सर्व रहिवाशांनी आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार असे बॅनर झळकवत आज आंदोलन केलंय. स्थानिक आमदारांनी जर घेतलेला निर्णय मागे घेतला नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही स्थानिकांनी दिलाय. संबंधित विषयावर आमदार प्रताप सरनाईक यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की जनहितांचा आदर आम्ही नेहमी करणार. लोकांचा विरोध असेल तर आम्ही स्मशानभूमी करणार नाहीत.
3 वेळा किंवा 10 वेळा वगैरे आमचे लाडके आमदार किंवा खासदार आहे, त्यांनी आम्हाला विचारलं पाहिजे की बाबा काय पाहिजे. आता मी आलो एव्हा 17-18ला इथे नितीन आपले गडकरी साहेब 8.5 करोड ते हे इथून जेसल पार्क पासून रोड बनवतात, ते तो जाऊ द्या, हे एवढी मोठी क्लब हाऊस झाली, हे सगळे विरोध. पण आता इथे तुम्ही हे आता हे कुंभाराची जागा आहे, हे आहे, तिथेच का जर बनवायचं असेल तर 7-11चा क्लब भाईंदर पर्यंत त्यांची जागा आहे, घोडबंदर पर्यंत तिकडे बनवा ना, आम्हाला गरज नाही. इकडे विमल डेअरीच्या बाजूला जे समसान त्याला इको फ्रेंडली बनवा, ते पैसे खर्च होत नाही का? इथे 15-20 कोटी बनवून इथे तुम्ही हे असं घाण करणार ते थोडी चालणार. दादागिरी चालणार नाही. आमदार असो किंवा नरेंद्र मोदी असो किंवा बाळासाहेब पण आले ना जन्म घेऊन, आम्ही होऊ देणार नाही.
इथे इको फ्रेंडली स्मशानभूमी, मानवता, एकता, एक धर्म जे दाखवण्याचा जे प्रयत्न केलेला आहे आमच्या आमदारांनी, त्याचा आमचा कडक विरोध आहे. त्यांनी आमच्या जनमताचा विरोध केला, घेतला का? त्यांनी जनमत घेतलं का? नाही. आज आम्हाला गरज नसतानाही इथे किती आता कोणी बोलेल की आम्ही कब्रिस्तान बांधण्यासाठी विरोध करतो, असं नाहीये. आम्ही चारही स्मशानभूमीचा विरोध करतोय, कारण आमच्याकडे एक स्मशानभूमी खूप जवळ आहे, खूप जवळ आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दिवसभराची नोंदणी करा, किती लोक येतात आणि काय स्मशानभूमी कमी पडली का ती? नाही. आणि ह्याच्यानंतर एवढा सर्व आम्ही 10 वर्ष 15 वर्ष वाट बघितल्यानंतर, एवढे मोठी रक्कम आम्ही इन्व्हेस्ट केल्यानंतर, बँकेचे EMI भरल्यानंतर आम्हाला हे माहीत पडतंय की इथे आमच्या छातीवरती मशान ठेवलेलं आहे. ह्याचा आमचा कडक विरोध आहे. हे फक्त आम्ही मतदान करणार नाही इथपर्यंत थांबणार नाहीये. आमचा हा घोर आंदोलन आहे.
आज बहुत सारे प्रभाग क्रमांक 12 के लोग आए थे, जहां पे मीरा भाईंदर महानगर पालिका ने जो सर्व धर्मीय स्मृति उद्यान का निर्माण के लिए मुझसे 15 करोड़ मांगे थे और उन्होंने रिजर्वेशन डाल के वो मंजूर करके ले लिया और काम चालू करने वाले हैं। तो बहुत सारे लोगों ने जो आसपास रहते हैं उन्होंने विरोध किया. जैसे महानगर पालिका ने प्रस्ताव दिया, मीरा भाईंदर शहर की शमशान भूमि बहुत सारे जो टूटी फूटी है तो उसके लिए निधि लेके आओ, तो मैं बोरदेव नवघर और तालाब के बाजू का यानी काशीमीरा का जो शमशान है उसके लिए और शहर में और भी अगर कोई शमशान भूमि बनेगी तो उसके लिए 50 करोड़ रुपया राज्य के मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहब को विनती करके मैंने सैंक्शन करवा लिया और काम भी वो हिसाब से चल रहा है. तो बहुत सारी सुविधाएं मीरा भाईंदर शहर को जो 900 करोड़ रुपया हमारे विकास काम के लिए सिर्फ ये सरकार ने दी है, उसके माध्यम से शहर में विकास काम बहुत बड़े पैमाने पे चल रहे हैं. बहुत सारे लोगों ने ये विरोध किया कि ये जो सर्वधर्मीय स्मृति उद्यान हो रहा है वो हमारे आसपास नहीं होना चाहिए. पे जो 15 करोड़ रुपया खर्चा स्मृति उद्यान के लिए कर रहे हैं मैं दूसरे विकास काम के लिए लेके आऊंगा, क्योंकि प्रताप सरनाईक को तो उसमें कोई ज्यादा इंटरेस्ट नहीं है. भविष्य में लोगों की जरूरतें देखते हुए कि ये प्रस्ताव जो कॉर्पोरेशन ने रखा वो प्रस्ताव को मैंने मंजूरी दे दिया. तो नवघर शमशान भूमि है, उसके बाद में हमारी गोरदेव की शमशान भूमि और सीधा काशी मीरा की शमशान भूमि है. तो ये 6 किलो 7 किलोमीटर के परिसर में एक भी शमशान भूमि अंत्यविधि का कोई स्थान नहीं है. तो इसलिए प्रशासन ने और मीरा भाईंदर के कमिश्नर साहब ने जो प्रस्ताव रखा उसके लिए मैंने 15 करोड़ रुपए दिया. मैं लोगों के साथ रहूंगा क्योंकि मैं लोक का प्रतिनिधि हूँ.